Dhule Loksabha मतदारसंघात भाजपचे खासदार डॉक्टर सुभाष भामरे आणि काँग्रेसच्या माजी राज्यमंत्री असलेल्या डॉक्टर शोभा बच्छाव यांच्यात सरळ सामना आहे. यामध्ये मालेगाव बाह्य मतदारसंघातून भाजपला आपली आघाडी टिकवण्याचं आव्हान मात्र असणार आहे. धुळे लोकसभा मतदारसंघात गत निवडणुकीत भाजपचे भामरे चौऱ्याण्णव हजार मताधिक्य घेऊन विजयी झाले होते. मात्र धुळे बाह्य मतदारसंघात देखील त्यांनी काँग्रेसला तेवढ्याच मतांनी मागं टाकलं होतं. यंदाच्या निवडणुकीत नाशिकच्या शोभा बच्छाव या उमेदवार आहेत, त्यामुळे त्यांना ती आघाडी कमी करणं जमेल का नाही हा उत्सुकतेचा विषय आहे. महायुतीचा घटक पक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गटाचे नेते पालकमंत्री दादा भुसे या विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. यंदा त्यांना भाजपकडून मोठी साधनसामग्री उपलब्ध करण्यात आली होती. सत्ताधारी असल्याने व्यवस्थेचा पुरेपूर लाभ त्यांना उपलब्ध होता आणि मुख्य म्हणजे काँग्रेसचे तुषार शेवाळे ऐन निवडणुकीत भाजपवासी झाले होते. भुसे यांचे कट्टर विरोधक अद्वय हिरे सध्या कारागृहात आहेत, त्यामुळे भुसे यांच्यासाठी विरोधक नसल्याने निवडणुकीचं मैदान मोकळं होतं. अशा स्थितीत भाजपसाठी ते किती मताधिक्य मिळवून देतात याची उत्सुकता आहे. या मताधिक्यामुळे भाजपच्या डॉक्टर भामरे यांना निवडणूक जिंकण्यास मदत होऊ शकते एवढं निश्चित. मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपचे डॉक्टर भामरे यांना एक लाख बत्तीस हजार चारशे बावीस मतं मिळाली होती. काँग्रेसचे कुणाल पाटील यांना अडतीस हजार दोनशे पंच्याहत्तर मतं होती. भाजपला जवळपास चौऱ्याण्णव हजार मतांची आघाडी होती. ही आघाडी टिकवण्यासाठी पालकमंत्री दादा भुसे यांच्या खांद्यावर प्रचाराची धुरा होती. त्यांनी आपली सगळी यंत्रणा कामाला लावली. अशा स्थितीत मतदारसंघातील चित्र भाजपला कितपत अनुकूल होतं हे झालेल्या मतदानातून दिसून येईलच. भाजपचे डॉक्टर भामरे तिसऱ्यांदा मतदारांचा कौल घेत आहेत, मात्र त्यांच्या उमेदवारीला यंदा मोठा विरोध होता. इथून नऊ जण इच्छुक होते. उमेदवारी न मिळाल्याने यातील कितीतरी जण मनापासून भामरे यांच्या प्रचारात सक्रिय झाले असतील हे सांगता येत नाही. अँटी इन्कम्बन्सी आणि कमी झालेला संपर्क हा देखील भाजपच्या विरोधात जाणारा मुद्दा होता. निवडणूक प्रचारातून काँग्रेसने तो पद्धतशीरपणे मतदारांवर बिंबवला. काँग्रेसच्या डॉक्टर बच्छाव या नाशिकच्या उमेदवार आहेत, त्यामुळे मालेगाव बाह्य मतदारसंघाच्या मतदानावर त्याचा परिणाम होऊ शकतो. या संदर्भात काँग्रेसनं चांगली यंत्रणा उभी केली होती. काँग्रेस उमेदवारासाठी इथे कोणत्याही स्टार प्रचारकाची सभा झाली नाही, मात्र खुद्द पालकमंत्री दादा भुसे इथून भाजपसाठी किल्ला लढवत होते. त्यातच उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या सभेने प्रचाराची सांगता झाली. योगी आदित्यनाथ यांचा पूर्ण भर हिंदू आणि मुस्लिम मतांच्या ध्रुवीकरणावर होता, त्यामुळे योगी यांच्या सभेचा अनुकूल परिणाम शक्य होता. तेवढाच नकारात्मक परिणामही झाल्याचं बोललं जातं आणि अशा स्थितीत योगी आदित्यनाथ भाजपच्या डॉक्टर भामरे यांना किती लाभदायक ठरतात याची चर्चा मात्र आता सुरू झाली आहे. मुख्य म्हणजे मालेगाव बाह्य हा पालकमंत्री भुसे यांचं होम ग्राउंड आहे. इथून यंदा ते भाजपला किमान गत निवडणुकीत एवढा तरी लीड देतील का? तसं झालं तर भुसे यांची राजकीय प्रतिष्ठा वाढण्याची शक्यता आहे एवढं निश्चित. माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Sarkarnamala लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.